नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कार हॉटेलमध्ये घुसून झालेल्या अपघातातील गंभीर जखमीचा झाला मृत्यू. मुरुड येथे झाला होता अपघात. मुरुडमध्ये रस्त्यावरील हॉटेलमध्ये घुसली होती स्कॉर्पिओ जीप. लातूर जिल्ह्यातील मुरुड येथे शहरात लातूर बार्शी रस्त्यावरून जाणारी एक स्कॉर्पिओ जीप रस्त्याच्या कडेच्या हॉटेलमध्ये घुसली. चहा पीत बसलेल्या 7 जणांना या कारने चिरडले. यातील एकाचा रविवार दिनांक 16 मृत्यू झाला होता. 7 जखमीपैकी उपचार सुरू असलेल्या दुसऱ्या तरुणाचा सोमवार दिनांक 17 रोजी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातातील मृताचा आकडा आता 2वर गेला आहे. शहरातून गेलेल्या महामार्गालगत असलेल्या एका हॉटेलमध्ये भरधाव वेगातील स्कॉर्पिओ जीप क्रमांक MH 12 PC 3740 वेगात घुसल्याने झालेल्या अपघातात एक तरुण मृत्युमुखी पडला होता, तर इतर 7 जण जखमी होते. या अपघातातील जखमीपैकी 2 गंभीर जखमी असणाऱ्या तरुणावर लातूरच्या खाजगी दवाखान्यात उपचार चालू होते. यातील सूरज युवराज घुटे, राहणार मुरुड, या तरुणाचा सोमवार दिनांक 17 दुपारी 3 वाजेच्या सुमारास लातूरच्या खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. काल मृत्यू झालेल्या तेजस पवन मुंद्रा या तरुणावर सोमवार दिनांक 17 दुपारी 3 वाजेच्या सुमारास मुरुड येथील सार्वजनिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले होते. यानंतर मयत सूरज घुटे हा गंभीर जखमी अवस्थेत उपचार घेत असताना त्यातही त्याचा मृत्यू झाला आहे. असे या अपघातात हे 2 दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मुरुड येथे घडली आहे.